रेसिंग करण्यासाठी मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींना अटक करून चार गुन्ह्यातील एकूण रुपये 8,21,000 रुपये किमतीच्या सात मोटारसायकल व त्यांचे पार्ट जप्त करण्यात वालीव गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. वालीव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 8/4/2025 रोजी 8 वाजता ते दिनांक 9/4/2025 रोजी 8 वाजताच्या दरम्यान विनायक एंटरप्राइजेस कंपनीसमोरील पार्किंग, रेंज ऑफिस, गीता उद्योग नगर, वसई पूर्व, जिल्हा पालघर या ठिकाणी फिर्यादी यांनी त्यांची बजाज कंपनीची पल्सर मोटरसायकल क्रमांक MH 48 Q 3388 ही पार्क करून ठेवली असताना अनोळखी आरोपींनी फिर्यादीच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने स्वतःच्या फायद्याकरिता उघड्यावरून चोरी करून नेली म्हणून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. वसई विरार परिसरामध्ये मोटरसायकल चोरीचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त तुळिंज विभाग यांनी तत्काळ वालीव गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या. गुन्हा उघडकीस आणण्याकामी व आरोपी शोध लागणेकामी गुन्हे प्रकटीकरण पथकाने प्रयत्न सुरू केले. अंदाजे 300 ठिकाणचे CCTV footage तपासून CCTVच्या आधारे व गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपींची माहिती प्राप्त करून आरोपी निष्पन्न केले व दोन आरोपींना मालवणी, मुंबई परिसरातून ताब्यात घेऊन अटक केली आहे. गुन्हे प्रकटीकरण पथकाने आरोपींकडे तपास करून रुपये 8,21,000 किमतीच्या एकूण सात मोटारसायकल व मोटारसायकलचे विविध पार्ट जप्त करून एकूण चार गुन्हे उघडकीस आणून वालीव गुन्हे प्रकटीकरण अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण कामगिरी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विनायक राऊत करीत आहेत. अटक आरोपींचे नाव व पत्ता. 1. साहिल उर्फ बप्पी शाहिद अली शेख, वय 20 वर्ष, राहणार रूम नंबर 4, हुजुरी कंपाऊंड, हिमागिरी बिल्डिंगच्या शेजारी, मालवणी, गेट नंबर 7, मलाड पश्चिम, मुंबई 95. 2. अर्शान उर्फ अर्शू जाकीर सौदागर, वय 22 वर्ष, व्यवसाय ओला चालक, राहणार मातृकृपा बिल्डिंगसमोर, मैदानाजवळील पहिली खोली, Ajmi Nagar, Malvani gate number 7, Malad पश्चिम, मुंबई 95. वरील कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रिंगी, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2, श्री उमेश माने पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त तुळींज विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री दिलीप घुगे, वालिव पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक श्री गोरखनाथ जैद यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सानप, पोलीस हवालदार किरण म्हात्रे, सचिन दोरकर, सतीश गांगुर्डे, विनायक राऊत, बाळू कुटे, पोलीस शिपाई सचिन लांडगे, केतन गोडसे, महाराष्ट्र सुरक्षा बळ नागनाथ केंद्रे व पोलीस उपआयुक्त कार्यालय परिमंडळ 2चे पोलीस हवालदार भालचंद्र बागुल, पोलीस शिपाई अमोल बर्डे यांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली आहे.